जेवण झाल्यावर आणि त्यातही काहीतरी गोड खाल्ल्यावर अचानक डोळ्यांवर झापड येते. असं वाटतं की आता फक्त एक मस्त डुलकी काढावी. हा अनुभव आपल्या सगळ्यांना कधी ना कधी येतोच, बरोबर ना? पण यामागे एक खूपच इंटरेस्टिंग सायन्स आहे. चला तर मग आज ते सोप्या भाषेत समजून घेऊया. हा प्रश्न ऐकायला तर खूप सोपा वाटतो, हो ना? पण याच्या उत्तरामध्ये आपल्या शरीरात घडणाऱ्या अनेक रासायनिक प्रक्रियांची एक साखळी दडलेली आहे आणि हीच साखळी आपल्याला एकदम सुस्त बनवते. चला तर मग मिठाईचा एक घास घेतल्यापासून ते डोळे जड होईपर्यंत आपल्या शरीरात नेमकं काय काय घडतं ते बघूया. यामागे एक वैज्ञानिक साखळी अभिक्रिया आहे आणि तिचा प्रत्येक टप्पा खरंच खूप रंजक आहे. तर सगळ्यात आधी काय होतं? रक्तामध्ये साखरेची एक मोठी लाट येते. गोड पदार्थ पोटात जाताच आपल्या रक्तातील साखरेची पातळी एखाद्या रॉकेटसारखी वेगाने वर जाते आणि इथूनच शरीराची संपूर्ण यंत्रणा कामाला लागते. आता ही वाढलेली साखर, तिला कंट्रोलमध्ये आणायला हवं, बरोबर? मग आपलं शरीर इन्सुलिन नावाचा एक हॉर्मोन कामाला लावतं. इन्सुलिनचं मुख्य काम म्हणजे साखरेला पेशींपर्यंत पोहोचवून ऊर्जेसाठी वापरायला लावणं. पण हे करता करता ते नकळतपणे मेंदूमध्ये झोपेला आमंत्रण देणाऱ्या रसायनांची एक साखळी सुरू करतं. आणि इथेच खरा खेळ सुरू होतो. याला हॉर्मोनल डॉमिनो इफेक्ट म्हणता येईल. वाढलेलं इन्सुलिन ट्रिप्टोफॅन नावाच्या एका ॲमिनो ॲसिडला मेंदूत अगदी सहजपणे प्रवेश करायला मदत करतं. तिथे या ट्रिप्टोफॅनचं रूपांतर होतं सेरोटोनिनमध्ये. याला हॅपी हॉर्मोन असंही म्हणतात, ज्यामुळे आपल्याला रिलॅक्स वाटतं. आणि मग हेच सेरोटोनिन मेलाटोनिन नावाचा हॉर्मोन तयार करतं, जे थेट आपल्या झोपेला कंट्रोल करतं. मज्जा आहे ना ही सगळी केमिस्ट्री? त्याचवेळी शरीर आपलं लक्ष दुसरीकडे वळवतं. म्हणजे बघा, मिठाई पचवण्यासाठी जास्त ऊर्जेची गरज असते, म्हणून शरीर काय करतं तर पचन संस्थेकडे जास्त रक्तप्रवाह पाठवतं आणि याचा परिणाम म्हणजे साहजिकच मेंदूला होणारा रक्तपुरवठा तात्पुरता कमी होतो, ज्यामुळे आपल्याला सुस्ती आणि मानसिक थकवा जाणवायला लागतो. यालाच म्हणतात शुगर क्रॅश किंवा साखरेचा रोलर कोस्टर. इन्सुलिनमुळे रक्तातील साखर जितक्या वेगाने वर गेलेली असते, तितक्याच वेगाने ती खाली कोसळते. या ब्लड शुगर क्रॅशमुळे शरीरातील ऊर्जा अचानक गायब होते. असं वाटतं की बॅटरीच डाऊन झालीय आणि मग आपल्याला एक जोरदार डुलके घेण्याची तीव्र इच्छा होते. बरं, आता हे सगळं विज्ञान तर कळलं, पण मग ह्या ज्ञानाचा वापर करून आपण जेवणानंतर येणारी ही सुस्ती टाळू शकतो का? तर हो, नक्कीच टाळू शकतो. चला, त्यासाठी काही सोपे उपाय पाहूया. ही सुस्ती टाळण्यासाठी काही सोप्या सवयी खूप मदत करतात. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, गोड पदार्थ प्रमाणात खा. दुसरं म्हणजे मिठाई खाताना सोबत फायबर किंवा प्रोटीनयुक्त पदार्थ खाल्ले तर साखरेचा वेग नियंत्रणात राहतो. तिसरं म्हणजे खाल्ल्यानंतर थोडंसं चालल्याने पचन सुधारतं आणि ऊर्जा टिकून राहते. आणि चौथं म्हणजे पुरेशी झोप आणि भरपूर पाणी पिण्याने शरीर साखरेचं व्यवस्थापन अधिक चांगल्या प्रकारे करू शकतं.
हे उपाय तर झाले, पण थांबण्याआधी एका खूप महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण ही गोष्ट फक्त एका डुलकीपुरती मर्यादित नाहीये. मुद्दा हा आहे की ही गोष्ट फक्त तात्पुरत्या झोपेपुरती नाही. जर असं वारंवार होत असेल तर त्याचा आपल्या चयापचय क्रियेवर म्हणजे मेटाबॉलिझमवर दूरगामी परिणाम होऊ शकतो. त्यामुळे याकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. तर मग पुढच्या वेळेस जेव्हा मिठाईचा घास घेणार, तेव्हा यामागे दडलेलं हे सगळं विज्ञान नक्कीच मनात येईल. ही माहिती आपल्याला आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींबद्दल आणि हो, आपल्या लाडक्या मिष्ठान्नांसोबतच्या नात्याबद्दल पुन्हा एकदा विचार करायला लावते, नाही का?